शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये पुढील टप्प्यात वर्ग होणार. आताची सर्वात मोठी बातमी, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानापोटी शासनाकडून अनुदानाच्या स्वरूपात भरीव मदत देण्यात येत आहे. पण ही जी मदत आहे शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे न येता कमी रक्कम येत आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर सरकारकडून अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानापोटी शेतकऱ्यांना N D R F S D R एफच्या निकषानुसार हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये आणि अतिरिक्त दहा हजार रुपये अशी एकूण अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर मदत देण्यात येत आहे. आता ही जी अपडेट आहे उस्मानाबाद dharashiv जिल्ह्यातील सध्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले शंभर कोटीची रक्कम ही जुलै ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी देण्यात आलेली आहे. त्या काळात केवळ काही ठराविक मंडळामध्येच अतिवृष्टी झाली होती आणि त्यावेळी लागू असलेले निकष आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर एवढे होते. तसेच त्यावेळी शंभर टक्के क्षेत्र समाविष्ट करण्यात आले नव्हते, त्यामुळे मिळालेली मदत ही कमी दिसत आहे. तर शेतकरी बांधवांनो, मात्र आता पुढील टप्प्यात मिळणारी मदत ही प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये प्रमाणे दिली जाणार आहे. यामुळे जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना योग्य आणि न्याय मदत मिळणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.